दिल्लीत सोमवारी दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड बॉम्बस्फोट घटनेचा शहर भाजपच्या वतीने मंगळवारी दिल्ली गेट येथे निषेध करत पाकिस्तान मुर्दाबादच्या जोरदार घोषणा दिल्या. बॉम्बस्फोट घटनेत मृत देशबंधूंना श्रद्धांजली वाहण्यात आली. शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनास जिल्हा सरचिटणीस महेश नामदे, युवा मोर्चाचे अध्यक्ष रुद्रेश अंबाडे, मध्यमंडल अध्यक्ष मयूर बोचुघोळ, सावेडी मंडल अध्यक्ष राजेंद्र काळे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना अनिल मोहिते म्हणाले, जैश ए मोहम्मद या पाकिस्तानी दहशतवादी संघटनेने केलेल्या या बॉम्बस्फोट घटनेचा शहर भाजप जाहीर निषेध करत आहे. पाकिस्तानच्या या कुरापती म्हणजे देशाविरुद्ध युद्धच आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली देशाच्या सैन्याने वेळोवेळी पाकिस्तानला सडेतोड उत्तराने बदला घेत अद्दल घडवली आहे. या हल्ल्याचा ऑपरेशन सिंदूर प्रमाणे नक्कीच बदला घेतला जाईल. पाकिस्तानी आतंकवाद्यांना वेचून वेचून ठेचून काढण्याची वेळ आली आहे. जर या पुढील काळात भारतावर असे दहशतवादी हल्ले झाले तर भारत नक्कीच पाकिस्तानचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. रुद्रेश अंबाडे म्हणाले, पाकिस्तानी जिहादी वृत्तीच्या दहशतवाद्यांनी कट रचून भारताच्या राजधानीवर हल्ला केला आहे. या हल्ल्यामागे पाकिस्तानी उच्चशिक्षित डॉक्टर दहशतवादी आहेत. असे हजारो उच्चशिक्षित अतिरेकी देशात लपून बसले आहेत. बनावट आधार कार्डद्वारे ते देशात वावरत आहेत. अशा उच्चशिक्षित दहशतवाद्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करणे आवश्यक आहे.
लाल किल्ल्याजवळ दिल्लीमध्ये जो भ्याड हल्ला पाकिस्तान पुरस्कृत आतंकवाद्यांनी केला त्याचा आम्ही अहिल्यानगर भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करतो आहोत. आणि या भ्याड हल्ल्यात जे आमचे देशबांधव मृत्युमुखी पडले त्यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करत आहोत. पाकिस्तानने हा जो हल्ला केलाय हे एक प्रकारचं युद्धच आहे आणि या अगोदर वेळोवेळी या देशाचे कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी, या देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी या अशा भ्याड हल्ल्यांना चोख प्रत्युत्तर दिलंय आणि आम्हाला नक्की खात्री आहे की आमचे जे 10 देशभक्त देशबांधव या हल्ल्यात मृत्युमुखी पडले याचा बदला आमचं सैन्य, आमचे जवान नक्की घेतील आणि याला करारा असा जबाब आमच्या सैन्यांकडून मिळेल आणि पुढच्या काळात या आतंकवाद्यांना वेचून ठेचून काढलं जाईल किंवा ते जिथं कुठं दडले असतील जगाच्या पाठीवर तिथं आमचे भारतीय जवान त्यांना शोधून ठेचून काढतील याची आम्हाला नक्की खात्री आहे. या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो. त्याचबरोबर पाकिस्तानला या सगळ्या माध्यमातून आमच्या भारतीय, आमच्या हिंदुस्थानातील 140 कोटी जनतेच्या वतीने आम्ही इशारा देतोय की या पुढच्या काळात अशा पद्धतीचे जर भ्याड हल्ले झाले तर याला चोख प्रत्युत्तर दिलं जाईल आणि याचा बदला घेतला जाईल. पुन्हा एकदा अहिल्यानगर शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून यात मृत्युमुखी पडलेल्या आमच्या देशबांधवांना श्रद्धांजली अर्पित करतो आणि या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो. धन्यवाद.
दिल्ली येथील लाल किल्ल्याजवळ पाकिस्तान पुरस्कृत काही उच्च शिक्षित डॉक्टर लोकांनी, जिहादी मानसिकतेच्या डॉक्टर लोकांनी त्यांच्या धर्म शिकवणीप्रमाणे एक सुनियोजित पद्धतीने आणि कट रचून असा दहशतवादी हल्ला केला आहे. या हल्ल्यामध्ये 10 नागरिकांना मृत्युमुखी पडावं लागलेलं आहे. हा जो दहशतवादी हल्ला आहे हा उच्च शिक्षित अशा डॉक्टर लोकांकडून सुनियोजित पद्धतीने कट रचून झालेला आहे. गेल्या 2 दिवसापूर्वीच या घटनेचे जे संशयित आरोपी आहे त्यापैकी 3 डॉक्टर आरोपींना पोलीस प्रशासनाने पकडलं होतं. त्यांच्याकडून 2800 किलो RDX हे जप्त झालेलं होतं आणि त्यातील असलेला एक संशयित आरोपी जो फरार होता त्या फरार आरोपीने आत्मघातकी स्फोट घडवून या हल्ल्यामध्ये एक प्रकारे त्यांना जे असले शिकवण आहे, धर्म शिकवण आहे, त्या शिकवणीचा मानसिकतेचा त्यांनी एक प्रकारे पुरस्कार केलेला आहे. आम्ही अहिल्यानगर भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्या हरामखोर जिहादी मानसिकतेच्या दहशतवाद्यांचा प्रथमतः निषेध व्यक्त करतो आणि मृत्युमुखी पडलेल्या या देशभक्त नागरिकांना भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आमची प्रशासनाला मागणी आहे की हे जे डॉक्टर लोक आपल्या पेशाला काही फासण्याचं कृत्य करतात, अशी समाज विघातक मंडळी समाजामध्ये राहायच्या लायकीची नाही आहेत. या लोकांची तपासणी केली पाहिजे. अशा अनेक डॉक्टर लोक समाजामध्ये वावरतात पण आपल्याला ते कळू येत नाही. स्लीपर सेलच्या माध्यमातून यांची चौकशी झाली पाहिजे. स्लीपर सेलच्या माध्यमातून हे लोक वेगवेगळ्या भागामध्ये कार्यरत असतात. पुलवामाचा हल्ला आपण बघितला, त्या हल्ल्यामध्ये सुद्धा स्थानिक लोकांचा सहभाग होता. तर असे जे हल्ले आहेत हे स्थानिक नागरिकांच्या सहकार्याशिवाय घडू शकत नाही. तर आमची प्रशासनाला अशी मागणी आहे की या सर्व डॉक्टर लोकांची, संशयित लोकांची, जे लोक आधार कार्ड, खोटे आधार कार्ड बनवून या शहरामध्ये वास्तव्य करतात, अशा लोकांची चौकशी झाली पाहिजे. आणि या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्व नागरिकांना मी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो. जय श्रीराम.
यावेळी राहुल जामगावकर, अनिल गट्टानी, अभिजित गायकवाड, अजय चितळे, सचिन पळशीकर, संगीता खरमाळे, दीपक देहरेकर, आयुष पाथरकर, देवेंद्र बंब, शुभम देहरेकर, आकाश सोनवणे, सुजित खरमाळे, अभिषेक वाकळे, चिन्मय पंडित, राजू मंगलार, लक्ष्मण तिवारी, अजिंक्य गुरावे व बाळासाहेब भुजबळ आदी उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.